मी छान रेडी झाली, आता चालली आहे Dmartला शॉपिंग करण्यासाठी आणि घरात भरपूर सामान संपले, ते घेईल आणि नंतर आम्ही जाणार आहोत Saiyara movie बघण्यासाठी. सो नक्की बघा व्हिडिओ फुल. आणि जे लोक नवीन असेल त्यांनी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चावी घेतलीस ना? शॉपिंग केलेली आहे बिनकामाची.
तिकडे जायला पाहिजे होतं यार, बघायचं होतं तिथं काय.
बघ.
शॉपिंग झाली आहे आता.
तुझ्या बॅगेत टाकून घे बाजू.
काय ते हे
त्यासाठी बोलत हे लोकांचं नाही काम आहे. बस.
अम्ब्रेला घेऊन जा ना तुम्ही.
छत्री तर दे मला.
घरी पोहोचलो आता, आम्ही चहा घेतोय आणि जाऊ आता मूवी बघायला. आजच्या दिवशी दोन दोन कामं करून घेतली. बघू आज भरपूर नाव ऐकले त्या मूवीचं कसं आहे. Saiyara movie खूपच नाव ऐकले, खूप ऐकले त्याच्याबद्दल. भांडुपला आम्ही चाललोय आज. नेहमी जवळपासच्या मॉलला जातो किंवा ठाण्याला जातो, पण आज विचार केलाय दुसऱ्या मॉल, I mean दुसऱ्या ठिकाणी जाऊया. भांडुपला निघालोय आम्ही मूवी बघायला. 8-8:30ची मूवी आहे, बघू कशी मूवी आहे. बाय.
इथे पाचोड तरी दाखवतोय, इथे जास्त दाखवतोय.
भर पावसात निघालो आम्ही पिक्चर बघायला. वा, एवढा पाऊस आहे दणकेबाज.
एक माणूस वर काय?
आपल्याला आयडिया नव्हती ना एवढा पाऊस असेल. असं वाटलं रिमझिम पाऊस आहे, जाऊ घरात बसून पण काय करायचं. किती जोरदार पाऊस आलाय पिंचू, जोरदार पाऊस आलाय. आता जायचं घरी.
नाही बघायचंय मूवी. काय काय खाणार मग ते पुढे? इकडे बघ. जायचं मूवी बघायला? मूवी बघायला जायचंय.
अरे हा, नाचोस, पॉपकॉर्न आणि ज्यूस.
नाचोच खायचा अजून?
पॉपकॉर्न.
नाचोच खायचे, याला पॉपकॉर्न खायचे, ज्यूस प्यायचंय ना मूवी बघताना. जोरदार पाऊस. हे बघा, चाललो आम्ही भांडुपला आणि
बरं झालं पप्पा रिक्षाने केली.
पोलीसची गाडी.
पप्पा, एसी ऑन करायला सांगा.
एसी ऑनच आहे.
बघते. तिथे कर ना, काय पकडतात नाही.
आज होती जन्माष्टमी, तर हे बघा यांची पण गर्दी होती. गोकुळ अष्टमी पथकांची.
लास्ट आम्ही पोहोचले थिएटरला. थिएटर म्हणजे मॉलमध्ये आहे मूवी बघण्यासाठी. हे चालू झालं वाटतं. चालू झालंय मग काय बाहेर ऑडियन्सच नाही इथे बसून. मूवी बघायला चाललोय. हे बघ, इथून एंट्रन्स आहे. स्टार्ट झालाय बट इकडनंच आहे. हे बघ इकडनं
नाही झालं की ना.
दशावतार. चल चल बेटा, ऑलरेडी लेट झालोय आम्ही.
Vani Batra, Bachelor's in Hindi Sahitya. Literature. And Masters in Journalism, top of the class.
What's your social media footprint like? Insta पे फॉलोअर्स कितने हैं?
वो मैंने कुछ टाइम पहले इंस्टाग्राम डिलीट कर दिया था. हमारे यहाँ पे writing also involves conducting interviews with celebrities, actors, musicians, influencers.
लास्टला आहे का?
यहाँ पे टैलेंट से ज़्यादा ईगोज और टैंट्रम्स झेलने पड़ते हैं.
हेच आहे.
Would you be able to do that?
I just want to write, ma'am. मैं हमेशा से यही करना चाहती थी. देखो, अभी के लिए we can offer you an internship on trial basis. Ritvik, why don't you set up some interviews for her?
On it.
Okay.
Prince, smile कर.
Thank you so much.
Right.
Spit it out.
No, you don't want to know.
नीचे भूल गई थी.
Thank you. हाँ.
अभी पता चल जाएगा.
प्रिंचू.
कौन हो तुम? Who are you?
Set security right now.
ये जोश, the music crew, उनका लीड सिंगर और तेरा बाप. और क्या रिव्यू दिया था तूने? क्लियो मैथ्यूज, गैरी मैथ्यूज का बेटा should have taken the lead in this ensemble crew. बाकी बैंड मेंबर्स का भी मेंशन नहीं किया क्योंकि क्लियो अकेला टैलेंट और हम सब नल्ले हैं ना. क्रिश कपूर.
थोड्या वेळानंतर झाला इंटरवल. आम्ही काहीतरी खाण्यासाठी आलो.
पिऊ.
हे बघा, पॉपकॉर्न घेतले याच्यासाठी.
छान आहे ना फोटो इथे.
आणि खूप छान होता मॉल, थिएटर.
तू काय खातोय तू?
सिनेपॉलिट.
मी पण खावा मला दे.
प्रिन्स भरवतोय बघा.
पॉपकॉर्न हे एवढं संपेल का?
संपेल ना, मी भुक्कड आहे.
<laughs> चल या, आपण आता कॉफी घेऊ थोडी. पण पकड हं, हे नको करूस ते.
ये किसका है? मेरा है. स्ट्रॉन्ग करा है, स्ट्रॉन्ग करा है ना? शुगर डालना उसमें? शुगर नहीं ना? डाला क्या?
चला, कॉफी घेऊन चालले मी आता. छान आहे थिएटर.
अबे हटो यार.
तू भी अपना झंडा गाड़ने आया क्या?
नहीं, तुम दोनों को ताड़ने आया हूँ. क्या जो देगा मेरी लक्स नाइट्रो फाड़, उसका होगा ये पहाड़.
इन्होंने लगाई मसल और मैंने लगाई अक्कल.
कैसे कर लेते हो ऐसा हर बार?
ये अंदर की बात है.
प्रिन्सू, मला दाखव नाचोस.
Where is six pack?
वो तो मेरे पास भी है.
तो देखें.
ये रहे six pack. Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday.
बघू कसं दिलंय.
अभी नहीं, कभी नहीं.
डिलिशियस, छान आहे ना?
Forever and ever, forever and ever and ever.
बंद करतो.
त्याला द्या एक. Have you enjoyed the movie?
लागलो.
हळू काय?
काय लागलं?
ते ॲक्च्युली तिथे कॉर्नर शेप लागलो.
ये इकडे.
दादा.
हात बघ किती थंड पडले बावळटाचे.
मग तेच तर म्हणून.
त्याला आणायचे ना आता नेक्स्ट टाइम आपण तू आईकडेच थांब, आम्ही पिक्चर बघून येतो.
नेक्स्ट टाइम आपणच येऊ. हो, आईकडेच ठेवून येऊ याला.
मला नर्सवाला मला नर्स बघायचं.
छान होता मूवी ओव्हरऑल. एवढा पण बोलतात ना, एक्सिलेंट नव्हता. मला एवढा नाही आवडला. ओके ओके होता. तुम्हाला कसा वाटला?
त्याला तर पूर्ण एकदम डे वन पासून सगळं दाखवलं.
कसा?
पंजाब एकदम.
ए, इथून नका चालू बाबा, रिस्की असतं असं चालणं. कसा होता ओव्हरऑल? ठीक होता ना? तुम्हाला आवडला खूप? मला पण नाही आवडला.
पण अभिनय करतो नाही.
व्ह्यू, तुला कसा वाटला? व्ह्यू काय थंड झालेला. व्ह्यूला खायचं पडलं होतं. कुछ मिलेगा क्या नहीं मम्मा? अच्छा अच्छा, ठीक होता. काय एवढा पण छान नव्हता मूवी.
फोटो बस तू.
हो, चलिए, मी काढते. कमर्शियल मॉल आहे.
मी काढणार.
तू उभा राहा ना, तू इथे ये, इथं उभा राहा, इथं उभा राहा. पप्पाकडे अम्ब्रेला दे.
गाडी बुक करू ना?
येस, पप्पाकडे दे अम्ब्रेला. नाईस. थांब, तू उभा राहा स्ट्रेट. तुम्हाला दाखवते माझे जे कडधान्य आहेत ते मी सगळे इथे ठेवले. रिझन पण काळे चणे, हिरवे चणे, छोले, मसूर, मूग, शेंगदाणे. मी एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं कोणाच्या तरी की हे जे सगळं सामान आहे, कडधान्य स्पेशली आपण डायरेक्ट जर स्टोअर केलं तर त्याला कीड लागायची शक्यता असते. कीड म्हणजे अंडी येतात ना कडधान्यांना, खूप कीड असते तिथे, बारीक बारीक काळे काळे, म्हणजे जसे ब्राऊन चॉकलेटी असे
कडधान्यांना कीड लागते, ती ती चांगली नाही दिसत. ओट्स वगैरे ठेवले तुम्ही तर हे थोडंसं असं ठेवलं ना 15-20 दिवस किंवा महिना तरी, तर ते किती पण दिवस तुम्ही बरणीमध्ये भरून ठेवा, त्याला अजिबात आळ्या पडत नाही किंवा ते अशा काय बोलतात, अजिबात त्याला अशी हे येत नाही, त्यात असे किडे वगैरे येत नाही. तर मला खूप किळस येते म्हणून मी असं चांगलं नाही दिसत, त्यामुळे मग असं थोडं स्टोअर करते 15 दिवस किंवा महिनाभर. मग त्याला कीड सुद्धा लागत नाही किंवा काही टाकायची पण गरज नाही, पेस्टिसाइड्स वगैरे, आणि कीड वगैरे लागत नाही यांना. डायरेक्ट आपण थोड्या दिवसानंतर बरणीमध्ये मग भरून ठेवू शकतो आणि किती पण दिवस वापरा, त्याला अजिबात कीड लागत नाही, जसेच्या तसे राहतात थोडे. कारण याच्या आळ्या असतात त्या बनत नाही ना मग थंड मग ठिकाणी ठेवल्यामुळे. असं अशी एक टीप दिली आहे मी सगळ्यांना. अशी टीप दिली आहे सगळ्यांना, युजफुल है ना. ते सगळं सामान मी पटापटा भरून घेते. जुनं सामान काढून ठेवून नवीन सामान सगळं स्टोअर करून ठेवेन. ते सगळं सामान मला पटापट सगळीकडे ठेवून द्यायचं. ओके.
अशा प्रकारे आमचा दिवस खूप छान गेला. आधी शॉपिंग केली, नंतर मूवीला गेलो. Thanks for watching. Bye. Do subscribe.